मंडळी रामराम. tarbuj म्हणजेच kalingad पिकाच्या जर लागवडीचं नियोजन चालू असेल तर तुम्हाला पण माहिती आहे, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. बऱ्याच वेळेस होतं असं की मार्केटमध्ये सध्या कित्येक वाहनं उपलब्ध येतात, जेवढे चांगले येतात तेवढे खराब वाहनं सुद्धा येतात. आपल्याकडनं जर चुकीच्या वाहनाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब जातं आणि आर्थिक नुकसान जे आहे ते पण मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांना सर्वात उत्कृष्ट वाण पोहोचलं पाहिजे या उद्देशाने मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या अगोदर मी आणखीन एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो, मी या व्हिडिओमध्ये कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट प्रमोशन करत नाहीये. शेतकऱ्यांसाठी सर्वात उत्कृष्ट जे वाहनं येतात असेच वाहनं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. कित्येक प्लॉट जे आहेत ते मी माझ्या डोळ्याने बघितलेले आहेत आणि शेतकऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे, त्यानंतरच आपण सर्वात उत्कृष्ट जे वाहनं आहेत आपण इथे सांगितलेले आहेत. आपण सर्वात उत्कृष्ट जे वाहनं म्हणतोय तर ते कोणत्या बेसिसवर किंवा कोणत्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून म्हणतोय, तर त्याच्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे उत्पादन क्षमता ज्या वाहनामध्ये सर्वात जास्त आहे असेच वाहन आपण सांगितलेले आहेत. दुसरी गोष्ट जी म्हणजे फळाचा जो रंग आहे हा गडद काळा वरच्या साईडनं आणि आतून जे आहे ते एकदम लाल असला पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे फळावर जे आहे ते एकदम वॅक्स जे पांढरं पावडर येतं, आपण ज्यावेळेस टरबूजाला आपण पूर्ण हात फिरवतो त्यावेळेस एक पावडर निघतं बाहेर, तर ते असलं पाहिजे, ते चांगलं असतं व्हरायटीसाठी. दुसरी गोष्ट जी म्हणजे लांबच्या प्रवासासाठी सुटेबल जे वाहन आहेत असेच वाहन आपण इथे सांगितलेले आहेत. त्यानंतर वजन जे आहे ते 4 किलोपासून 6-7 किलोपर्यंत ज्या फळाचं वजन पडतं असेच वाहन आपण इथे सांगितलेले आहेत. त्यानंतरची जी गोष्ट आहे ज्या वाहनामध्ये रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे हे वाहन आपण इथे घेतलेले आहेत. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे याचा जो गोडवा आहे हा चांगला असला पाहिजे. ब्रिक्समध्ये जर मोजलं तर 12 पासून तर 15 ब्रिक्स पर्यंत आला पाहिजे, असेच वाहन आपण इथे सांगितलेले आहेत. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे लवकर येणारं वाहन असलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आपण डोळ्यासमोर ठेवून काही वाहने निवडलेले आहेत. त्याबद्दल जर सांगायचं झालं तर नंबर 1चं जे वाहन आहे ते म्हणजे ननेम सीडचं मॅक्स. त्यानंतर नंबर 2चं जे वाहन आहे ते म्हणजे सागर किंग, जे की सागर सीडचं येतं. त्यानंतर नंबर 3चं जे वाहन आहे ते म्हणजे मेलोडी, जे की कलर सीडचं येतं. त्यानंतरचं जे वाहन आहे ते म्हणजे शिंबा, जे की सिजेंटा कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे वाहन आहे ते म्हणजे कॅन्डी, जे की कलर सीडचं येतं. त्यानंतरचं जे वाहन आहे ते म्हणजे बाहुबली, जे की शिमॉन सीडचं येतं. तर हे जे वाहनं होते हे सर्वात उत्कृष्ट वाहनं होते. याच्या व्यतिरिक्त तुम्ही असा कोणता अनुभव घेतलेले वाहन असेल ज्याच्यापासून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळतंय किंवा तुमच्या एरियामध्ये शेतकरी लागवड करतायत, तर असे वाहनं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.